नमस्कार सर्वांना. तर गाणं बघा, मी काल हा व्हिडिओ अपलोड केला आणि डान्स खूप छान केला आहे बरं का. इतके जण आहेत की आम्हाला राऊंड म्हणजे ग्राउंड आहे आमचं, मंडप आहे इथं जे ह्याच्यासमोर नाही का, अं, गणपती बाप्पाच्या समोर जे पुरणा झालं इतकं बघा किती आहेत, किती एन्जॉय केले, बाप रे बाप. ह्या आहेत प्रियंकाताई. तर अं, ह्याच्यामध्ये काय होतंय, मला का नाही त्रास होतोय. आणि ताई लोक म्हटले चला य, पुढच्या वर्षी कोण आहे कोण नाही, म्हटलं चला अं, करूया म्हणून गेले बरं का. ह्यांनी मंगळागौरीचा इतका सुंदर डान्स केला आहे, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल, अं, नक्कीच बघा, ठीक आहे. <clears throat> इकडं नुसते आपले मराठी मराठी काही लोक ह्याच्यातनं गेले, पण बायका खूप आहेत इथं, म्हणजे हिंदीचे पण, आणि ते पण आले होते. मला विचारत होते की तुम्ही डान्स बघत राहा बरं का आणि एन्जॉय करा, कारण ही आठवण म्हणून ठेवते यूट्यूबवर, कारण मोबाईलमध्ये ठेवला की राहणार नाही. तर बघा जाधवताई बघा कशा उड्या मारतेत, लय खूप छान, सगळ्यांनी एकशे बडकर एक. जाधवताईंनी शिकलेली ह्या दोन तीन जयश्रीताई आहेत त्या, आणि सोळा जणी अशा आहेत त्या मंगळागौरीचा डान्स शिकलेल्या, आणि त्यामुळे त्यांना खूप छान छान येतं बाई. आणि डान्स सुरुवात झाला जेव्हा त्यांचा मंगळागौरीचा, माझे डोळे तर उघडेचे उघडेच राहिले, बाई काय शिकलेत ह्या लोक. तर चला आपल्याला जसं येतंय तसं आपण केलं, येत नव्हतं कारण माझी सास फुलत होते, मला खोकला येत होता. आणि हे बघा आपली मराठी ताई शिवानी ताई आहेत ह्या ग्रीन ब्लाऊजच्या, आणि शिवानी ताई. आणि हो का ही ग्रीन पदूर आहे, तो मी ब्लाऊज शिवलेला मटका गा, आणि हे जे दहा पंधरा ब्लाऊज झाले तो बघा आपल्या महाराष्ट्राची साडी मागवली, यू पीची आहे का बिहारची आहे, तर दिसती का नाही सेम मराठी, बापरे. म्हणजे खूप एन्जॉय केलं बरं का, मला पण खूप आवडलं. कारण चला, आणि खोकला म्हणजे मी बोलत बोलत राहिले, चक्कर येते, खोकला येतोय मला, आणि मग बसते बसलेली पण मी इथं. आम्ही पहिल्यांदा अं, हळदी कुंकवांच हळदी कुंकू ठेवलेला तो कार्यक्रम पूर्ण केला खूप छानपैकी. आणि शिवणारे येतात ना मला, ती पण म्हणली तुमच्या काल अनाऊन्स केलं होतं काय म्हणजे हळदी कुंकू म्हणजे काय, गाई बघा खेळत आहे इथं. तर अं, मी म्हणलं असंच असतं हळदी कुंकू म्हणजे, तुम्ही बघितलं नाही? नाही. तो बोले देखणे आ जाय. मी म्हणलं ये की बाया या म्हणलं. मग काही बायका त्या पण आल्या होत्या. तर हे हे का ही पण आहे हिंदीचीच आहे बघा, यू पी बिहारची, अशाच ओळखी झालेले. आणि त्यामुळं का नाही आजी लोकं पण येऊन बसलेले मंडपमध्ये. आणि मला जर काही होत होतं, मला खोकला, हे का जागा आपल्याला पुरलीच नाही म्हणून आम्ही मला मधी नेलं, मला कोमलनी का जाधवताईंनी नेलं. हां, ह्या नाचतात का नाही पर्पल कलरच्या साडी, त्या ताईंनी नेलं मला, चला चला म्हणून चला मी गेले. मला काही येत नाही बरं का, मी म्हटलं नाही नाही करायचं काय नाही, तसंच आपण हळूहळू म्हटलं चला. सगळ्यांनी जसं येईल तसं नॉर्मल केलं, पण मंगळागौरीचा डान्स रे देवा रे देवा, काय तो डान्स.
आणि तुम्हाला टाकते तो नक्कीच बघा. तर इथं असं केलं, फुगडी खेळली, पण चक्कर येत होती आणि माझी सास फुलत होती. हे का मी इथं खोकते आणि सास फुलत होती. गाणं मग पूर्ण व्हिडिओ असा वॉइस चेंज करून पण टाकला होता बरं का, पण एक विचित्रच अं, म्हणजे आवाज येत होता, तरी पण त्याच्यावर का नाही कॉपीराईट लागलं. आणि असं मी बंद पण करू शकत नाही ना हा व्हिडिओ. बघा, जसं येईल तसं नाचायचं म्हणलं, जसं येईल तसं. बघा, पिंगा ग पोरी पिंगा इथं चालू आहे. मला काहीच कळेना, मी हसत आहे, काय करू मी, कशी करू. तर ते म्हणतात असं करायचं, कमरवर हात दे. आणि ही आहेत माझ्यापाशी का नाही ऑरेंज कलरची साडी दिसते का नाही, ते ब्लाऊज मी शिवलाय प्रियंका ताईचा. हो का, ही ह्या मला शिकवते ते. त्यांनी मंगळागौरीचा चांगला डान्स शिकला आहे. हां, खूप छान. कारण मी आजारी होते, मी पण पार्टिसिपेट केलं असतं, कारण मी आजारी असल्यामुळे आणि ॲडमिट असल्यामुळे, कारण घरातमध्ये होते आणि विकनेस खूप होता. आता पण मी नॉर्मल इथं एक हात टाळ्या वाजवून ही करते, तर पिलू म्हणते, मम्मी सारे कितने अच्छे अच्छे से जोर जोर से नाच रहे, आप ही नहीं बेटा. मैं बोली चक्कर आ रही थी बेटा मुझे. तर बोले कोई बात नहीं मम्मी, धीरे धीरे. तर बघा बघा कुठं कुठलं गाणं ही खूप छान छान बाई. तर बघा जी शिकलेत का नाही, हे आता नाचत होते का नाही मधनं, तर शिकलेत हो का, सगळ्यांनी शिकलेत. आपण राहिलोय मागं. आपण विचार केला होता ह्या वर्षी खूप छान करायचा, कारण सासू सासरे आपले गेल्यामुळे परत अ, विचार केला नाही, त्या अजून मी आजारी पडली, तर विचार केला आपलं बाप्पाचं दर्शन घ्यायचं. पण ते हो का इथं प्रियंका ताईन माझी अशी नुसते गोल गोल फुगडी चालली. आणि सासू सासरे अ, गेले, तर मी एक माझी सासूबाई गेल्या होत्या तर ठीक होतं, कारण का चला देवाच्या हातात आहे, आपल्या हातात काही नाही म्हणून विचार करून काय सासरे तरी होते. मग आता तर काय झाले, प्रियंकाताईची पण उंची खूप छान आहे बरं का, माझ्यापेक्षा थोडी कमी आहे पण छान आहे. आणि मी काय केलं, जावई बापू आहेत ना फौजी साहेब, ते थोडेसे ना आईनं आई वडील नसण्या दोन्ही पण गेल्यामुळे का नाही त्यांना नको वाटतंय. ते म्हणतात की असं म्हणजे एक विचित्रच बोलत असते त्यामुळं ना. आणि त्यात मी आजारी त्यामुळे गेली नव्हती. हो का इथं पण मला सांगितलं नाच. आणि परत म्हणलं पंडित मी शिकवते, असं नसतं, आपण म्हणतो तसं नसतं. हळूहळू मग मग काय करू, परत दहा पंधरा मिनटं बसते. ते म्हणले नाही जाऊन तू दर्शन वगैरे घेऊन ये आणि तुला पण बरं वाटेल, बाहेरची हवा खाऊन ये. थांबा, कोणाचा तरी कॉल येतोय. ओ, चालू राहू द्या. नाही गेला कॉल येत होता ह्यांच्यासाठी, पण बंद केला. ड्युटीला गेलेत. मी वॉइस देत आहे कारण खूप छान छान हे आठवणी बघा बरं, कशा सजलेत नटलेत. आणि माझी काही चूक झाली, बापरे, माझी खूपच मोठी चूक झाली इथं, माहिती आहे. सग एवढी छान छान नथ आहेत माझ्याकडं, प्रेसवाली, ठीक आहे. आणि बघा इथं मला त्रास होतोय, खूप त्रास होतोय, म्हणून का नाही हे तर परत घेतलंय मला. आणि मग म्हटलं नाचायचं चला. आणि काय झालं माहिती आहे का, प्रेस प्रेसची नथ घेतली, नथच विसरून गेली नॉर्मल. ह्यांनी सगळ्यांनी बघा गजरा कसा लावलाय, खरोखरचं फुल आहे, नकली नाही हो गजरा, खरं आहे, मोगऱ्याचं फुल खरं आहे. तर आपलं जसं आहे तसं, जादा मेकअप वगैरे काय नाही आपलं. आणि माझ्यापाशी मेकअपचं साहित्य नाही, पिलूचं जो पण आहे थोडंफार लावते, ओले लावते, ओले माझी ओले क्रीम आणि आपली लिपस्टिक लावून निघते आपली, आहे की नाही. पण खूप एन्जॉय केलं. गायू बघा, गायू तर ती वाण मिळाले का नाही त्याला घ्यायचं आणि त्याच्यात ती काय गिफ्टेड कागद नसतो का गिफ्ट करायचा, तो कागद न का नाही तिला एवढं म्हणजे हे होतोय का नाही. एक मिनिट, नुसतं माझ्या तोंडाला पण लावलंय तिनं, सगळीकडेच लावलंय, लय म्हणजे लय. मग मग इथं सगळ्या ती घेऊन उभा राहिली गायू. खूप सारे आम्ही फोटो काढले बरं का सर्वांनी, बाप्पापाशी जाऊन दर्शन घेऊन बसून सर्वांचा ग्रुप फोटो असा सगळ्यांनी काढला. गेल्या वर्षी पण केला होता. आणि ह्या सगळ्यात म्हणजे आता ह्याच्यात पंचवीस टक्के तरी का नाही नवीन आहेत, ठीक आहे, नवीन ताई लोक आहेत ह्याच्यात खूप सारे असे. हो का, हिंदीवाली जाऊन थकली, तिकडं उभा राहिली. ह्या सगळ्या हिंदीच्या आहेत, पलीकडे मागं उभं राहिल्या ना तिघी त्या. एक मिनिट चालू राहू द्या. जी भैया साहब आ गए, आपके घर के पास ही खड़ा रहूंगा बोले. हां, तिकडं आता त्यांना जायचं आहे ना, पाऊस असल्यामुळे का नाही ते आता जेवून गेले. थोडा पाऊस थोडा ही आहे, त्यामुळं आता काय माहीत कुठलं गाणं काय. चला ग सयानो म्हणतंय, गौराई पूजूया करतंय. आता काय नाही, वॉइस बघते किती आहे. आणि बघा ही सगळे व्हिडिओ बनवायचं चाललंय खूप सारे. ही कोमल, कोमल पण थकली, कोमलला पण माझ्यासारखं झालं शायद. ती पण म्हणत होती ताई माझं पण ब्लड कमी झालेलं आहे. तिचं नऊ आहे, माझं आठ पॉईंट आहे. त्यामुळे मी म्हणलं ग माझ्यापेक्षा जास्त आहे तुझं, काय नाही. म्हणजे सगळ्यालाच होतंय ग ताई म्हणत होती. खूप मजा केली बरं का, मजा केली, पण सास फुलते एवढी. ह्याच्यात बायकांना आपल्याला का नाही गोल म्हणजे राऊंड हात फिरवाय पण जागा नव्हती, एवढ्या होत्या. मग ह्याच्यात काय केलं, काय ताईंनी का नाही सेपरेट ग्रुप पण म्हणजे नेलं बरं का, सेपरेट सेपरेट पण झाल्या. आतल्या म्हणजे आतल्या साईडला एक राऊंड परत आत घेतलं ते बघा.
फुगडी पण चालले तिकडे, गोल खेळायचं चाललंय. म्हणजे खूप आहे तिकडं, इकडं तिकडं उभं राहिलेत. आणि संध्याकाळची वेळ आहे, कोण ड्युटीवर नाही येते, मग कोण घरी गेलेत. आरतीला आम्ही इथंच उभा राहिलो, गेलोच नाही. आता इथं ह्या ही डान्सवाल्या बायका आहेत सगळ्या, हे शिकलेल्या आहेत बरं का. सोळा लोकांना हे बघा, हे सगळ्या छान छान करतात का नाही आपल्याला येईना. मी विद्याताईला सांगितलं, विद्याताईनं हसलं आणि पुढचं काम सुरुवात डान्स सुरू केला. त्यांचं बघून बघून मी थोडंसं केलं, कारण अं, त्यांनी शिकलेत ना, ते शिकलेत खूप छान ते डान्स, त्यामुळे. चला टाळ्यावर टाळे देऊ. आणि कुठलं गाणं होतं, कारण हे ते का नाही पिलू माझी गोलगोपी बघा. <laughs> मला विद्याताईने सांगितलं असं कायच कळना आपल्याला. हं. विद्याताई आणि सर्वांनी शिकलेत नाही तर सोळा लोक होती, सोळा ताईंनी शिकले. मग सोळा प्रियंका ताई, विद्याताई आणि अजून कोण माझ्या नावाच्या पण ताई आहेत. आणि हे का जाधव ताई बघा कसं चाललंय, कारण शिकलेत त्यामुळे जेवढे जे जितक्या लोकांनी शिकले का नाही त्यांचे बघा अंग कशी म्हणजे अं, हे करायला लागले स्टेप्स बा व्यवस्थित अं, म्हणजे ते शिकलेत त्यामुळं आपल्याला बघा. मी इथं थकले म्हणलं बसले, पण तुम्हाला दाखवलं नाही. ठीक आहे, मी इथं बसले जाऊन थोडं रेस्ट केलं. पिलू आ गए? क्या क्या हुआ? कुछ नहीं बेटा, आपको सुबह डाला वीडियो तो उस पे ये हो गया. चला ये तो मतलब कसं येईल तसं डांस. ये कॉपीराइट आ गए फिर से मुझे ये डा- क्योंकि ये सारे आंटी लोग मिले हैं ना बेटा. अगले साल कौन रहेगा, पोस्टिंग चला जाएगा, कौन गांव चला जाएगा, इसकी वजह से. तर चला मी साईडला खोकते, मला सास फुलायला लागले. हो का आपल्या अं, हे ताई व्हिडिओ बनवतात ते बघताय का तिकडं? <laughs> माझं ताई सुनीता ताई आहेत, व्हिडिओ बनवायला लागलेत. त्या बसल्या, मग ती त्यांच्या जवळ जाऊन मी अं, हे जेव्हा बसली खुर्चीवर, तिथून परत मला कुठल्या तरी ताईने का रेशमानं आणलं, अं, कोणतरी आणलं. इथं तर D J D J D J जसं कुणाला येतंय तसं डिशून डिशून. जे गुलाब लावलंय का नाही ताई, त्या बाहेर गेलेत पालममध्ये. आणि ते बघा कसं नसतेत, मला ते म्हणतात असं करायचं असं करायचं. <laughs> चला म्हटलं करूया. बघा बायका किती आणि जागा किती कमी आहे. हा मस्त वाटतं म्हणजे असं येईना का. मी ह्यांना विचारते, ताई मी गाणंच ऐकलं नाही हो.
चला, इकडं दुसऱ्या ग्रुपमध्ये पळवलंय आम्हाला आणि मी स्पीड थोडीशी वाढवली व्हिडिओची, ठीक आहे. आणि आज आपल्याला इथंच थांबायचं आहे. आम्हाला लवकर बोलवलं आणि सगळी लेट पोचले. आम्ही पोचलो चार चाळीसला आणि सगळी पोचले पावणे सहा, साडेपाचला. तर आम्ही आणि कारण ते आरतीचा वेळ पण झाला इथं, सगळे आपले मतलब मस्ती मजाक डान्स वगैरे करून तर आपण आरतीला थांबणार आहे. जसं येईल तसं डान्स केला, खूप छान वाटलं माहिती आहे का. आणि इथं दुसरा ग्रुप तिकडं नेलं मला, कारण इथं एवढ्या म्हणजे गर्दी एवढी छान वाटत होते एवढे सगळे, कारण अं, पाय ठेवायला जागा नव्हता एवढा डान्सवर. आणि काय ताडपत्री पण हातरलेली आहे. तर पिलू काय कॅमेरा डान्स म्हणते, मम्मी डान्स कर रहे थे इसलिए मैंने जूम आउट किया, तो बहुत अच्छा है बेटा. बघितलं का पिलू कसं करतंय. तर चला, आरतीला पण थांबायचं आहे आपल्याला. कसे वाटले डान्स हे नक्की सांगा. तुम्हाला मंगळागौरीचा डान्स येईल लवकरच व्हिडिओ, ठीक आहे. तर चला फटाफट कमेंट करा, ठीक आहे. किती वाजले ते? बावीस झाले, सात बावीस. जमा व्हायला लागलेत माणसं.
करते हैं. आज उनके कर कमलों के द्वारा हम गणेश पूजा स्टार्ट करेंगे, शुरुआत करेंगे.
काहीतरी लावलंय काय नाही, काय फेसवर पण लावलंय.
सभी से निवेदन है, समय होते जा रहा है, थोड़ा जल्दी क्लोज हो जाइए मंदिर के पास.
किशा थकलंय माझा किशा.
तुझ कर्पूर गौरा जय देव जय देवी दैत्य सागर मंथन पै केले.